नमस्कार, मी सुहासिनी. Suhasini's Kitchenमध्ये आज आपण एक नाट चवीची पण एकदम सोपी recipe करतो. आज ना बऱ्याच दिवसांनी खाडीतली कोळंबी मिळाली. या कोळंबीचं वैशिष्ट्य म्हणजे ही अगदी ताजी, फडफडीत आणि जिवंत असते. भांड्यात ठेवली की उड्या मारत किचनभर पसरते. तसं ही कोळंबी साफ करायला जास्त वेळ लागत नाही, फक्त डोकं काढायचं आणि डिवेन करायची. या कोळंबीचं डोक्याकडचा भाग काढला की जी काळी लाईन असते ना तीसुद्धा आपोआप निघते आणि थोडंसं क्लीन करून घ्यायची. कोळंबीचं शेल म्हणजे जे कवच आहे ना ते काढायचं नाही आणि निघतही नाही ते. प्रकारे कोळंबी साफ करून घ्यायची. नंतर एक वाटप करायचं आहे, त्यासाठी इथे मी पंधरा एक लसणाच्या पाकळ्या, एक इंचाचा आल्याचा तुकडा, एक कांदा उभा चिरून घेतला आहे आणि सात आठ मिरी आणि दोन लवंगा घेतल्या आहेत. त्याचबरोबर थोडं ओलं खोबरं किसून घेतलं आहे आणि आपल्याला लागणार आहे थोडी कोथिंबीर. कढईत एक चमचा तेल घातलं आहे, ते तापलं आहे, त्यामध्ये मिरी, लवंग, आलं लसूण आणि कांदा घालून भाजून घ्यायचं आहे. हे आपलं मालवणी वाटप असतं ना कांदा खोबऱ्याचं, ते आहे. कांदा थोडा खरपूस भाजला की मग आपल्याला खोबरं टाकायचं आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या कढईमध्ये कोळंबी फोडणीला घालूया. इथे गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे. आता तेल तापलं की यामध्ये आपण घालूया थोडा बारीक चिरलेला कांदा. आपल्याला या फोडणीला फक्त कांदा घालायचा आहे. आता कांदा परतायचा आहे आणि कांदा चांगला नरम झाला की मग यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. आता आपला कांदा ट्रान्सल्युसंट झाला आहे. यामध्ये घालूया दोन चमचे मालवणी मसाला. हा मसालासुद्धा आपण तेलावर चांगला परतायचा आहे आणि नंतर यामध्ये ही साफ केलेली कोळंबी घालूया. हे बघा, कोळंबी साफ करून धुवून घेतली आहे. ही तेलावर परतायची आहे. कोळंबीनं तेलावर परतली की तिचा रंग पहा कसा इतका सुंदर लाल होतो ना. हे बघा, ही अशी मसाल्यावर परतायची आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि कोळंबी शिजत ठेवू.
हे पहा किती रंग बदलला आहे ना. आता याच्यावर एक झाकण ठेवून कोळंबी शिजत ठेवूया. तोपर्यंत आपला कांदासुद्धा भाजला गेला आहे. यामध्ये आपण थोडं खोबरं घालूया. या कोळंबीला ना ओला नारळच वापरायचा. आता खोबरं कांदा व्यवस्थित भाजला गेला, त्यामध्ये अर्धा चमचा धणे घातलेत आणि धणे परतून नंतर त्यामध्ये कोथिंबीर घातली. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता इकडे आपण कोळंबी पाहूया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि जे वाटप काढलं होतं ते मी मिक्सरला लावून घेतलं आहे. त्यातलं आपल्याला लागेल तसं, म्हणजे किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला एक कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. मी इथे अडीच चमचे वाटप घातलं आहे. आता हा रस्सा ढवळायचा आणि त्यामध्ये किती आपल्याला पाणी हवं त्याप्रमाणे पाणी आपण घालू शकतो. आपण वाटप काढलं ते सगळं वापरलं नाही आहे, तर त्यातलं थोडं आपण वाटप उरलं आहे ते असं डब्यात काढून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आणि हे वाटप आपल्याला परत एखादी भाजी किंवा उसळ वगैरे करताना वापरता येतं. आता मिक्सरला लागलेली चटणी आहे ना, ती वाया जायला नको म्हणून आपण त्यात पाणी घालू आणि ते या रस्स्यात घालू. आपण यामध्ये वाटप घातलं ना, त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालावं लागेल आणि एखादं कोकम मात्र घालायचंच. आता हा रस्सा झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवायचा आणि गरम गरम वाढायला घ्यायचा. या कोळंबीचा रस्सा अप्रतिम होतो आणि भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता.